संस्थापक अध्यक्षा ह भ प साध्वी सोनाली दिदी करपे. ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्रीमद देवी भागवत महापुराण कथा, मौजे देवी धामणगाव, जिल्हा अहमदनगर.
नेऊ भगवान अक्रूरा नको नेऊ भगवान अक्रूरा
ऐका हो ऐका, विनंती करतात विनंती.
नको नेऊ भगवान अक्रूरा नको नेऊ भगवान.
हे अक्रूरा
वृंदावनीच्या सकल जनाची दे एवढे जीवदान दे दे एवढे एवढे जीवदान वृंदावनीच्या तेरा जीवदान दे एवढे जीवदान नको नेऊ भगवान अक्रूरा नको नेऊ भगवान नको नेऊ भगवान भगवान भगवान.
त्या गवळणीपासून कृष्णाला घेऊन जायला अक्रूर आला. माझं नाव अक्रूर आहे बरं, तुम्ही लगेच कावरे बावरे बघू नका माझ्याकडे. अक्रूर हे जे नाव आहे, भगवान कृष्णाला न्यायला जो आला होता ना मथुरेतून, त्याचं नाव आहे, म्हणून त्याला अक्रूरा चांडाळा म्हटलेलं. लगेच तुम्ही चांडाळ म्हणू नका मला. ऐका ऐका, तो अक्रूर जो आहे ना, तो अक्रूर देवाला आणायला निघालाय. प्रसंग डोळ्यासमोर आणा जरा थोडा.
भाव सांगतो अगोदर गवळणीचा आणि पहिल्या चरणामध्ये प्रवेश करतो. फार सुंदर आहे महाराज. एवढी कथा जरी शिकलात तर आमच्या दिदीने ठेवलेला काला, पोटे मामाने ठेवलेला काला, एवढा खर्च केलाय, एवढं ताकद लावली या कार्यक्रमाला, आमच्या दादांचा संकल्प परिपूर्ण होईल. बघा ऐका, फार गोड आहे, घरी घेऊन. त्याच्यामध्ये रमा, तो अक्रूर निघालाय. अक्रूराने रथ सजविला, देवरथामध्ये बैसला, सोडोनी गोपीला देव मथुरेला चालला. रथाचा शृंगार केलाय. जर ऐका, पुष्पहारांच्या माळा लावल्यात. आज जशी आपण ही दहीहंडी सजवली ना, ती दहीहंडी, अशी दहीहंडी महाराष्ट्रात नाही, तुमच्या पाथर्डीला आहे. भाग्य आहे तुमचं. ऐका रे, भाग्य आहे तुमचं. अशी दहीहंडी जशी सजवली ना, तसा रथाचा शृंगार केला होता रे पाथर्डीकर, माझ्याकडे बघा. आणि तो रथ अक्रूर चालत चालत गोकुळामध्ये घेऊन आला होता. नवीनच रथ आलाय, नवीनच सारथी आलाय. असा रथ आपल्या गावात कधी आला नाही, याच्या अगोदर हा सारथी पाहिला नाही. आपल्या गावात हा रथ का आला असावा? हजारो प्रश्न गवळीच्या मनामध्ये यायला लागले. आमच्या मित्राला तर घेऊन जाणार नाही, आमच्या सख्याला तर नेणार नाही, आमच्या कृष्णाला तर नेणार नाही, आमचा देव आमच्यातून घेऊन जाणार नाही ना हा रथ. सगळ्या गवळणी, सगळे गोपाळ रथाच्या मागे चालतायत. रथ पुढे, गवळणी माग, रथ पुढे, गोपाळ माग. रथ चालत चालत नंद बाबाच्या वाड्यावरती थांबला. त्या रथातून अक्रूरानं उडी मारली आणि अक्रूर नंद बाबाच्या वाड्यामध्ये गेला. दोन तीन तासाची बंद दाराच्या आड चर्चा झाली आणि दोन तीन तासानं यशोदा मैया बाहेर आली आणि गावातल्या जमलेल्या गवळणीनं यशोदेला प्रश्न विचारला, मा गवळण म्हणती यशोदेला, कोठे गे सावळा, कारथ शृंगारीला सांगे ओ मजला. ए मा, हा रथ आपल्या दारात का आलाय? ए यशोदे, कधी पाहिला नाही याच्या अगोदर, याच्या अगोदर कधी दिसला नाही ग मा, हा रथ आपल्या दारात का आलाय? बोले नंदाची पटराणी सद्गदित होवोनी, मथुरेसी चक्रपाणी जातो गे साज. अग, ज्याच्या संगतीत खाल्लं, ज्याच्या बरोबर आपण खेळलो ना, तो आता कायमचा आपल्याला सोडून मथुरेला जाणार. विव्हळ झाले मन, विव्हळ झाले मन, विव्हळ झाले मन, विवळ झाले मन, विव्हळ झाले मन, विव्हळ झाले मन, वचन ऐकोनी भूमी पडल्यावर बाणी कोण त्या सांभाळी. नयनीच्या उदकाने भिजली धरणी. रथाच्या समोर आडव्या पडायला लागले, रथाच्या समोर आडव्या पडायला लागल्या. नाही नाही, हा रथ आम्ही गावातून जाऊ देणार नाही, आमच्या सख्याला आम्ही जाऊ देणार नाही. ऐका रे भाव ऐका, घरी घेऊन जा.
नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान अक्रूरा,
ऐका हो ऐका, विनंती करतात विनंती.
नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान.
हे अक्रूरा, ओ वा वा,
वृंदावनीच्या सकल जनासी दे एवढे जीवदान, दे दे एवढे एवढे जीवदान. वृंदावनीच्या दरा जीवदान दे एवढे जीवदान नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान, नको नेऊ भगवान भगवान भगवान.
विनंती करतात. माय हंबरडा फोडीती हरणी धेनु समा. बारीक हे अक्रूरा रे अक्रूरा अक्रूरा रे अक्रूरा नको नेऊ भगवान. अक्रूरा चांडाळा तुझ कोणी धाडिले, का घात करू आलासी वधिसी सकळा. हे चांडाळा, हे अक्रूरा, हरत नेऊ न्यायचा असेल ना आमच्या अंगावरून घाल. काय प्रेम आहे, काय भाव आहे, आमच्या अंगावरून घाल, आमचा प्राणच घेऊन टाक. आमच्या समोर आमच्या कृष्णाला तुला नेता येणार नाही, आमच्या सख्याला तुला घेऊन जाता येणार नाही. ऐका रे पाथर्डीकर, ऐका ऐका. कोण आहे महाराज? रथाच्या समोर आडव्या पडतात, गवळणी रडतात. काय नवल, जो भगवंताला न्यायला आलाय ना तो अक्रूर सुद्धा रडायला लागतो. आता काय केलं पाहिजे? या गवळणी मला जाऊ देणार नाही. भगवान कृष्ण रथामध्ये बसतात. आकांत होतो गोकुळामध्ये. गोकुळ सारे उदास झाले, गेला खेळगडी सोडून आमुचा. आज ही कथा संपली ना, आज काला संपला ना, ही माती रडत असते महाराज. गोकुळ सारे उदास झाले, गवळणी रडायला लागली. हे अक्रूरा, असा आघात करू नको, आमच्या कृष्णाला घेऊन जाऊ नको रे, आमचा मित्र आहे रे, आमचा सखा आहे रे, असं करू नको रे अक्रूरा. देव बोले अक्रूरासी, वेगी हाकी गाया रथासी, या गोपीच्या शोकासी न पहावे मजसी. काय भावे? अरे विश्वाच्या मालकानं म्हणावा अक्रूरा, हा रथ इथं ठेवू नको, चाल धावून घेऊन जा, या गोपिकांचा शोक मला पाहावल्या जाणार नाही. ऐका हो, रथ गावाच्या बाहेर आला, एका कळंबाच्या झाडाखाली रथ थांबला आणि भगवंतानं रथाच्या चाकाला दोन हात लावले आणि विश्वाचा मालक हंबरडा फोडून रडायला लागला, ढस ढसा रडायला लागला, ढस ढसा रडायला लागला. रडणाऱ्या देवाला अक्रूरानं विचारलं, देवा तुम्ही कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिवान आहेत, तुम्ही विश्वाचे मालक आहेत, रडणं शोभत नाही, का रडताय? का तुम्ही कोण आहात? तुम्ही देव आहात, का रडताय देवा? अरे म्हटले अक्रूरा, या गवळणीसारखं प्रेम माझ्यावरती कुणी केलं नाही. एक काम कर, परत गोकुळात जा, गोकुळातल्या गवळणीला माझा एक निरोप सांग, मी कायमचा गेलो नाही, मी परत येणार आहे, मी परत येणार आहे. एवढ्या अपेक्षेवर माझ्या गवळणी जिवंत राहतील. अक्रूर परत गोकुळात आला. ते काय नगर जिल्ह्यातलं गाव नव्हतं की मराठवाड्यातलं गाव नव्हतं. सप्ताह झाला म्हणजे बोंबललं.
ते गोकुळ होतं महाराज. अक्रूराच्या पायाला रडण्याचं पाणी लागत होतं. अक्रूर विचार करत होता, एक डोक्यावरती हंडा घेऊन पाण्याला चालली होती गवळण. ज्या रस्त्यानं पाणी आणायला चालली होती ना, त्या रस्त्याकडे फक्त कृष्ण ज्या रस्त्यानं गेला तेच पाहत होती. डोक्यावरती हंडा तसाच होता. एक गवळण दात घासत होती, ज्या रस्त्यानं भगवान गेला त्याच रस्त्याकडे पाहत होती. एक गवळण तटस्थ उभी होती. काही गवळणच्या डोळ्यातून अश्रू येत होत्या. आता कोणत्या गवळणीला सांगू देव परत येणार आहे? देवाचा निरोप कुणाला देऊ? कोणत्या गवळण? एखादीने मला श्राप दिला तर, एखादी जर मला बोलली तर, एखादी जर मला काही बोलली तर, आता आता माझ्याबरोबर देव नाही, एखादीनं श्राप दिला तर. अक्रूर विचार करतोय, कुणाशी बोलू, कुणाशी बोलू, कुठल्या गवळणीशी संवाद करू? ऐका हो. तेवढ्यामध्ये गवळण पाहिली अक्रूराने. गवळण अशी होती, हातामध्ये पांढरा खडू घेतला होता आणि एका काळ्या भिंतीवरती भगवान कृष्णाचं चित्र काढत. इतकं सुंदर चित्र काढलं होतं दीदी. कृष्ण परमात्म्याचे डोळे काढले होते, त्याला मोर मुकुट लावला होता. माझ्याकडे बघा बरं तुम्ही. पितांबर नेसवला होता, एका हातामध्ये बासरी दिली होती, खांद्यावर कांबळी दिली होती, एका हातामध्ये काठी दिली होती. भगवान कृष्णाचं चित्र ती रंगवत होती. डोळ्यातून अश्रूच्या धारा होत्या. सुंदर चित्र रेखाटलं होतं. अक्रूराला वाटलं ही गवळण शांत आहे, हिला देवाचा निरोप सांगू म्हणजे ही आपल्याला काही म्हणणार नाही. अक्रूर धावत धावत चालत चालत ऐका त्या गवळणी जवळ आला आणि अक्रूर त्या गवळणीला म्हटलं, काय ग तुझं नाव काय ग? तर ती गवळण पाठमोरी होती, तिने अजून अक्रूराला पाहिलं नव्हतं, भिंतीकडे तोंड होतं. अक्रूराने मागून तिला विचारलं, तुझं नाव काय? तर ती चित्र काढता काढताच म्हटली, माझं नाव चित्रगंध आहे. काय सुंदर नाव आहे ग, काय छान नाव आहे ग चित्रगंधे. इतकं सुंदर चित्र काढलंय ना, मी आता याला घेऊन गेलो बघ, मी तर आता याला घेऊन गेलो, मला असं वाटतंय परत आला की काय, परत गोकुळात आला की काय, परत कृष्ण तयार झाला की काय. काय सुंदर चित्र काढलं ग, तुझ्या हाताला शब्द नाही, तुझ्या त्या चित्राला शब्द नाहीत. अगं सुंदर चित्र आहे, अप्रतिम चित्र आहे, असं चित्र पुन्हा कोणी काढू शकत नाही, कोणत्या चित्रकाराला जमणार नाही. असं वाटतंय देवच आला की काय, कृष्ण झाला की काय, किती सुंदर चित्र काढलं ग. पण एक झालं बघ चित्रगंधे, हे चित्र काढत असताना तुझ्याकडून या चित्रामध्ये एक चूक झाली. हे अक्रूर बोलता बोलता बोलून गेलं. चूक झाली शब्द ऐकले आणि त्या चित्रगंधेचे डोळे लाल झाले. लाल डोळे करून तिने अक्रूराकडे पाहिले. जसं अक्रूराकडे पाहिलं ना, अक्रूर घाबरला. त्याला वाटलं आता माझं काही खरं नाही, तर भक्त आहे.
नक्की मला श्राप देईल, नक्की मला बोलेल. आणि ती लाल डोळे करून चित्रगंधा म्हटली, अक्रूरा मी तुला श्राप देणार नाही, तुला एका शब्दानं दुखवणार नाही, तुला एका शब्दानं काही म्हणणार नाही, फक्त मला एक सांग, काय माझी भक्ती कमी पडली रे? माझं चित्रामध्ये काय चुकलंय? हात चुकलेत का रे? मुकुट चुकलाय का रे? डोळे चुकलेत का रे? हातातली बासरी चुकली का रे? खांद्यावरची कांबळी चुकली का रे? हातातली काठी चुकली का रे? सांगणार रे पितांबर चुकलाय का रे? काय माझी भक्ती कमी आहे रे? मला भगवंताचा तो अवयव काढता आला नाही. सांगणार रे काय माझ्या भक्तीमध्ये कमी पडलंय रे? सांग ना अक्रूरा. श्राप देणार नाही मी तुला, बोलणार नाही, तुला दुखवणार नाही, फक्त सांग अक्रूरा, या चित्रामध्ये माझ्याकडून काय चुकलंय? अक्रूर डोळे पुसून म्हटलं, चित्रगंधे माझा राग नको येऊ दे, मला तसं म्हणायचं नव्हतं तुला, पण तू विचारलं म्हणून सांगतो बघ. इतकं सुंदर चित्र काढलं की गेलेला देव परतच आला की काय असं वाटतंय, पण असं झालं बघ. हे चित्र काढताना तू नेमकं या चित्राला पाय काढायचं विसरून गेलीस. किती सुंदर चित्र काढलं, नेमकं तू या चित्राला पायच काढले नाही. इतकं सुंदर चित्र काढलंच बघ, पण या चित्राला तू पाय काढायचं विसरून गेली. सांगू गवळणी, चित्रगंधे, तू जर या चित्राला पाय काढले असते ना तर या जगात दुसरं चित्र पुन्हा तयार झालं नसतं. इतका सुंदर देव दिसला असता. तू या चित्राला पाय काढायला पाहिजे होते. आता लाल डोळे डोळे झालेली चित्रगंधा डोळ्यातले अश्रू पुसून म्हटली, अक्रूरा मी या चित्राला पाय काढायचे विसरले नाही, मग मी या चित्राला मुद्दाम म्हणून पाय काढले नाही. हा, म्हणजे तुला माहिती होतं? हो, मी शुद्धीवर होतो. मग तू एवढं सुंदर चित्र काढलंस, मोर मुकुट काढला, कांती काढली, डोळे काढले, पितांबर नेसवला, बासरी दिली, खांद्यावर कांबळी दिली, इतकं सुंदर चित्र काढलं आणि नेमकं पाय काढायचं का विसरली? काढायला पाहिजे होते, का नाही काढले पाय? चित्रगंधे पाय काढायला पाहिजे होते, का नाही काढले पाय? ते चित्रगंधा म्हटले, अक्रूरा तुला म्हणून सांगते, मी या चित्राला पाय का काढले नाही ऐकायचं तुला? अरे माझ्या पहिल्या चित्राला पाय होते. या गोकुळात जे पहिलं चित्र होतं ना माझं कृष्ण नावाचं, त्याला पाय होते. तू आला आणि माझ्या चित्राला घेऊन गेलास. तू आला, माझ्या चित्राला पाय असल्यामुळं तू त्याला घेऊन गेलास. मी असं चित्र काढलंय आता, त्याला पायच काढले नाही. तुझ्यासारखे हजारो अक्रूर जरी आले तर या चित्राला आता ते नेऊ शकत नाही. असं चित्र मी काढलंय. काय प्रेम असेल, काय भाव असेल. कधी करू शकतो एवढं प्रेम आपण देवावर? कधी करू शकतो कृष्णावर? म्हणून संसार कीर्तना सांगता येत नाही. खरंच सांग, घटपट हे संसारात सांगता येत नाही. माझी गाडी बंगला हे संसार कीर्तनात सांगता येत नाही. सांगणारा महाराज नाही तो, जो सांगतो त्याचं ऐकू नका तुम्ही. संसार कीर्तनात सांगता येत नाही.